हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना सकाळ सकाळी म्हणजे सकाळी नाही 10 वाजले आहेत, सकाळचं काम आवरलं आहे सगळं आणि कुणालचं ना ॲडमिशन करण्यासाठी निघालो आहे. आणि फायनली आज आम्ही कुणालचं ॲडमिशन करतोय. खूप विचार केला, खूप काय काय डिस्कशन झालं भरपूर असं, पण फायनली आता आज आम्ही कुणालचं ॲडमिशन करतोय. याच्यामध्ये ना सगळे कागदपत्रे वगैरे आहेत जे ॲडमिशनसाठी लागणार आहेत ते सर्व. आणि जास्त ना विचार करत बसलं खूपच त्रास होतोय. चला म्हटलं जाऊन दे स्कूलला, कारण ना किती दिवस घरात ठेवणार आणि घरात आपण जे शिकवतोय ना ते वेगळं पडतं आणि स्कूलमधले थोडं वेगळं पडतं. तर मी म्हटलं चला जाऊन दे स्कूलमध्ये. घरामध्ये मी भरपूर त्याचा अभ्यास घेतोय, पण स्कूलमध्ये आजकाल वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतात, त्याच्यातून मुलांना शिकवलं जातं. प्लस त्यांना सर्वांसोबत जेवायला बसायला म्हणा, खेळायला म्हणा, भरपूर अशा ॲक्टिव्हिटी भरपूर असतात. स्कूलमध्ये कसं अभ्यास कमी पण खेळायला वगैरे छान असतं. आणि मुलांना कसं एकत्र राहिल्यामुळे ना वेगवेगळं शिकायला पण मिळतं. घरामध्ये कसं अर्णव पण जातो, बिल्डिंगमधले सगळे मुलं जातात, तो एकटाच असतो, तर तो पण बोर होऊन जातोय. आणि आता तो 5 वर्षाचा होऊन गेलाय, तर त्याला आता स्कूलला गेलंच पाहिजे. चला आता फौजी म्हणतायत माहीत नाही कामाचं जरा म्हणजे चालूच आहे त्यांचं काम कंप्लीट करायचं, पण अजून म्हणतात 1-1.5 महिना तर लागेल, तोपर्यंत घरात बसवण्यापेक्षा जाऊन दे. आणि माहीत नाही अजून आम्ही जिथं पोस्टिंग जाणार आहे ना तिथं रूम लगेच मिळेल की नाही मिळेल, तोपर्यंत मला इथंच राहावं लागेल. तर त्यासाठी पण मग फौजी म्हटले करूनच टाकूया ॲडमिशन. आणि आज फायनली तो दिवस उगवला कुणालचे ॲडमिशन करण्याचा. खूप दिवस झाला, मला वाटतं 6 महिने झाला आम्ही टेन्शनमध्ये आहे की कुणालचं ॲडमिशन करूया की नको, कारण आमचं पोस्टिंग येऊनच 6 महिने झाले. आणि तेव्हापासूनच फौजी म्हणतात आता आपण जाऊया जाऊया, पण असं जायचं ठरतंय की आणखी काहीतरी काम महत्त्वाचं येतं की फौजींना जाताच येईना ते काम कंप्लीट झाल्याशिवाय. आणि अजून पण त्यांचं काम कंप्लीट नाही झालेलं. तर फौजी म्हणतायत अजून कमीत कमी 2 महिने तर लागतीलच, तोपर्यंत तो जाईल स्कूलला. चला तर आता हे सगळे कागदपत्र वगैरे घेतल्यात, ह्याच्यामध्ये बाकी लागणाऱ्या गोष्टी पण फोटो वगैरे पण पर्समध्ये घेतल्या. आणि आज ना वातावरण छान आहे, सकाळ सकाळी पाऊस पडलाय, आता हलकं हलकं ऊन आहे. चला तर आपण जाऊया आणि कुणालच्या स्कूलमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ करूया. चला कुणाल, चला चला कुणाल चला.
थांब, भाग भाग भाग. आम्ही गुळ पोचून येतो.
आणि आता ना हा व्हिडिओ आदल्या दिवशीचा आहे. आदल्या 1-2 दिवस आम्ही आलो होतो कुणालच्या स्कूलमध्ये की सगळं विचारण्यासाठी कागदपत्र वगैरे काय काय पाहिजेत, तेव्हा हा मी व्हिडिओ बनवला होता. तर ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड करत आहे आणि थोडंफार बघून घ्या कुणालचं स्कूल कसं आहे. जास्त काही परमिशन नव्हती, पण इथं हे सगळं खेळण्याचं सेक्शन म्हणा हे सगळं होतं, तर इथं व्हिडिओ बनवायला काही प्रॉब्लेम नव्हता. त्यामुळे मी इथं थोडाफार व्हिडिओ घेतला होता. आणि कुणाल खूप खुश आहे आणि कुणालने इथं नर्सरी वगैरे केली होती, त्यामुळे त्याला इथल्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत की कुठं काय आहे. तर छान वाटत होतं त्याला पण, कारण भरपूर दिवसातनं तो स्कूलमध्ये आला होता, तर खूप छान एन्जॉय करत होता, इकडं तिकडं खेळत होता, पळत होता. आणि आता ना कुणालच्या स्कूलमध्ये आलो आहे आणि इथं ऑफिसच्या इथं बसलो आहे, बाहेर बेंच वगैरे आहेत. आणि त्यांनी ना आपले कागदपत्र वगैरे घेतल्यात. ते म्हटले थोडा वेळ तुम्ही बसून घ्या, कागदपत्र वगैरे चेक करतील, त्याच्यानंतर आपल्याला बोलवतील, कारण कागदपत्र सगळे क्लिअर पाहिजेत, काय कोणते कोणते आहेत. चला काही हरकत नाही, थोडा वेळ आपण वेट करूया, आपल्याला बोलवतील. कुणालचं चाललंय छान खेळायचं. आणि आता ना कुणालच्या स्कूलमध्ये जाऊन आलो, झाले 10-15 मिनटं. आल्यानंतर थोडं बसलो कारण खूप थकलं होतं. आणि कुणालचे कागदपत्र चेक करायला घेतले होते ना, त्याच्यामध्ये एक कागद होता तो नव्हता, तर फौजींना मी सांगितले तो आणण्यासाठी. आणि पहिल्यांदा आम्ही विचारलं होतं ना, तर तेव्हा त्यांनी क्लिअर सांगितलं नाही हे हे पाहिजे कागद वगैरे, जेवढे सांगितले होते तेवढे घेतले. परत आता बोलले की हा पण त्याचं कुणालचं DOT वगैरे काहीतरी असतं त्यांच्या आर्मीचं, ते पाहिजे आहे. तर चला आता कधी भेटतोय काय माहिती. आणि ह्याच्या आधी पण मी एक दिवस जाऊन आली होती, सगळं विचारून आलो होतो कोणतं कागदपत्र वगैरे काय काय पाहिजेत. आणि आज परत आता तेच, त्याला काही नाही, आता बघूया. उद्या तर सुट्टी आहे, उद्या 15 ऑगस्ट आहे ना, त्यामुळे उद्या सुट्टी आहे. तर आता डायरेक्ट परवा दिवशी याचं ॲडमिशन होईल. काय माहीत काय होणार आहे, ॲडमिशन कधी होतं आहे. आधी तर करायचं नाही नाही आणि आता करायचं आहे तर होईना झालं आहे. आणि टेन्शन येतं, लवकर झालं तर छान आहे ना, त्याला स्कूलला तर पाठवायला येईल. आणि सकाळपासून एवढी पटपट सगळी कामं आवरली, तिथं जाऊन पण मला 1 तास लागला, कारण तिथं ना ऑफिसमध्ये लवकर कोण आलं नव्हतं. आल्यानंतर परत ते कागदपत्र घेतली, ते किती वेळ झालं त्यांनी चेक केली, त्यानंतर ते बाहेर दिलं, मग सांगितलं ह्यात हे कमी आहे. चला काय नाही, आता मला दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आज ना मला स्वयंपाकामध्ये हे बनवायचं आहे. आणि आपल्या इकडं ना याला दुधी भोपळा म्हणतात, तर ह्याची भाजी बनवायची आहे. आणि ह्याच्यामध्ये ना कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची, लसूण वगैरे कट करून छान अशी फोडणी द्यायची. आणि जास्त काही मसाला वगैरे टाकावा लागत नाही, एकदम साधं सिंपल ह्याची भाजी बनवतात. चला तर आता पटपट लागते कामाला, कारण खूपच वेळ झाला, 12 वाजायला आले आणि अजून स्वयंपाकाचा पत्त्या नाही, स्वयंपाक बनवते. आणि खूप मला कंटाळा आलाय, तिकडून आलो ना बाहेर ऊन पण लागत होतं, सकाळी एवढा छान पाऊस होता आणि आता ऊन पडलं एकदम कडक.
चला आता ह्याला छान कट करून घेते आणि पटपट सगळा स्वयंपाक आवरते आणि नंतरच बोलते. चला आता दुधी भोपळ्याची भाजी बनवायची आहे ना, तो असा कट करून घ्यायचा छान, कांदा, टॅमॅटो आणि ह्याच्यामध्ये आलं, लसूण आणि अद्रक याची पेस्ट करून घ्यायची. थोडंसं हे लाल म्हणजे हिरवी मिरची पण टाकायची, थोडं लाल तिखट वगैरे टाकायचं, जिरं मोहरीची फोडणी द्यायची, थोडी हळद टाकायची आणि भाजी याची ना खूप छान लागते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त ही भाजी बनवली जात नाही. मी इथं जेव्हापासून जम्मूमध्ये आले, फौजींसोबत बाहेर जेव्हापासून राहायला आली ना, तेव्हा ही भाजी बनवायला शिकली. तर खूप छान लागते, मुलांसाठी पण छान हेल्दी आहे, टेस्टी आहे. चला आता पटपट बनवते. आता ना फौजी आले आणि फौजी येताना जे डॉक्युमेंट राहिले होते ना कुणालचे, ते पण घेऊन आले होते. तर आता गेलं ॲडमिशन करायला. मी म्हटलं आता मी नाही जाणार, कारण मला स्वयंपाक पण बनवायचा होता. फौजींना म्हटलं तुम्हीच थोडंसं टाईम काढा आणि जाऊन ना ते ॲडमिशन करून या, कारण आता मला घरातलं पण बघायचं, परत तिथून किती वेळ लागतोय आणि काय माहिती, आणि आधीच खूप वेळ झाला होता. चला काही नाही, आता मला चपाती वगैरे बनवायचे, भाजी बनवून झाल्या. आणि ती दुधी भोपळ्याची भाजी बघा मी कशी बनवलं, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. आणि ही बघा अशा प्रकारे दुधी भोपळा आहे ना, त्याची भाजी बनवली, कुकरमध्येच बनवली होती. आता मी कुकरमधनं काढून ह्याच्यात ठेवल्या. आता इथे चपात्या बनवणार आहे आणि ह्याच्यामध्ये भात वगैरे पण लावला आहे. मला आता फायनली एकदाचं कुणालचं ॲडमिशन होईल, बघूया. अजून पण काय सांगू शकत नाही, कारण ना त्यांनी 12पर्यंत यायला सांगितलं होतं, आत्ता 12:30 वाजल्यात, पण फौजींचं काम असेल त्यामुळे त्यांना लेट झालं आहे. चला झालं तर चांगलंच आहे, नाही झालं तर मग बघूया कधी होते, फौजी आले की काय. आणि आता ना मी चाललो आहे बाहेर, कारण कुणालचं ॲडमिशन झालं आहे फायनली. तर त्यासाठी बुक वगैरे पाहिजे, टिफिन वगैरे पाहिजे, शूज पाहिजेत, भरपूर अशा गोष्टी असतात. आता स्कूलमध्ये घातले तर ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. तर चला तर फौजींनी थोडंसं आता दुपारी टाईम काढले आणि त्याचं ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या घेऊन येऊया, दाखवते मी तुम्हाला. चला.
आणि आता इथे ना आम्ही कुणाला शूज वगैरे घेण्यासाठी आलो होतो.
अहो, चिपकवायचं घ्या.
त्याला ब्लॅक कलरचा, व्हाईट कलरचे शूज घ्यायचे होते, कारण त्याला आठवड्यातनं एकदा ना व्हाईट ड्रेस घालावा लागतो, त्या दिवशी व्हाईट शूज लागतात आणि बाकी टायमाला त्याला ब्लॅक शूज लागतात.
लेच नको बाई. सकाळ सकाळची लय गडबड उठते.
तर आता हे दोन्ही शूज वगैरे एका ठिकाणी घेतो. त्याच्यानंतर कपडे वगैरे काही घ्यायची नव्हती, कारण जेव्हा तो नर्सरीमध्ये होता ना तेव्हा त्याला ड्रेस घेतलेला आहे छान. तर म्हटलं थोड्या दिवस चालतील, नंतर जेव्हा वाटेल ना तेव्हा नवीन घेता येतील. आहेत घरात ड्रेस तर तेच यूज करूया. शूज वगैरे ना छोटे पडले होते, त्याचे शूज वगैरे पण आहेत तसे नवीनच आहेत, जास्त काही खराब पण नाही झाले, पण त्याला ना छोटे पडतात. आणि शूजमध्ये कसं असतं, जर मुलांना कम्फर्टेबल नाही झालं ना तर आतल्या आतमध्ये शूजमध्ये दुखत राहतं त्यांना पाय वगैरे, मग अभ्यासात वगैरे लक्ष लागत नाही, मग चिडचिडपणा करतात.
त्याला चालायला आलं पाहिजे, खेळायला आलं पाहिजे.
तर म्हटलं नको, शूज वगैरे आपण नवीनच घेऊया. आणि त्याचे ड्रेस वगैरे म्हणा थोडं नर्सरीमध्ये मोठेच घेतले होते आम्ही, तर होऊन जातील. चला आता पटपट त्याला घेऊया बाकी सगळ्या गोष्टी आणि नंतर बोलते. आणि आता ना इथं शूज वगैरे घेऊन झाले होते, तर कुणालसाठी मी टी शर्ट वगैरे बघत होतो. आणि कुणाला ना आम्ही झोपला होता तसा झोपेतून उठवून आणला होता, त्याचे कपडे वगैरे पण चेंज केली नाहीत, आहे असंच त्याला घेऊन आलो होतो. आणि आता इथं ब्लॅक शूज वगैरे बघायचं चाललं आहे. आणि प्रत्येक ना शुक्रवारी कुणाला रंगबिरंगी कपडे घालायला लागतात, म्हणजे ते कलर देतात की ह्या कलरचा ड्रेस घालून या, टी शर्ट किंवा शर्ट म्हणा.
खाली उतर. चालून बघ.
तर आता होते ते टी शर्ट वगैरे त्यांना घरामध्ये घालून खराब केले आहेत, थोडेफार घरात आहे.
चल, मागं जा.
तर मी म्हटलं आलोय तर आता इथून त्याला घेऊन जाऊया.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि बघा कसा नोटंकी करत आहे, शूज वगैरे घालून बघितलं. आणि आता इथं मी त्यासाठी टी शर्ट वगैरे बघत आहे वेगवेगळ्या कलरचे. आता बघूया कुठले आवडत आहेत काय, आणि त्यानंतर आपण घेऊया. आणि चला तर कुणालची शॉपिंग ना अशीच राहील. शॉपिंग आपली खूप आहे, कारण त्याला टिफिन घ्यायचा आहे, बॉटल घ्यायचं आहे, भरपूर अजून बुक वगैरे घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे व्हिडिओ मी इथंच संपवते. उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, उद्याच्या व्हिडिओमध्ये पण खूप इंटरेस्टिंग आहे, काय काय गोष्टी आणल्या ते तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.